नाशिकमध्ये संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये विबग्योर इंटरनॅशनल स्कूलच्या पाठीमागे two and three B H K flat with two B H K penthouse. इथं तुम्हाला फक्त लक्झरियस फ्लॅटच नव्हे तर भरपूर ॲम्युनिटीज आणि लाईफस्टाईलचा एक्सपिरियन्सही करायला भेटेल. प्रोजेक्टमध्ये entrance lobby with water fountain, waiting area, multipurpose hall with toilet, room with attach toilet for guest driver. इतकंच नव्हे तर एका वर्षाकरता free WiFi, C C T V camera, solar आणि अशा आणखी भरपूर ॲम्युनिटीज आहेत. प्रोजेक्ट हा रेडी पोझिशनमध्ये असल्यामुळे इथे तुम्ही खरेदी करून लगेच राहायलाही येऊ शकता. इथूनच जवळ स्कूल, कॉलेज सगळ्या सुविधाही अगदी जवळ उपलब्ध आहे. प्रोजेक्टपासून अगदी जवळ तुम्हाला गंगापूर रोडचीही कनेक्टिव्हिटी आहे. तसंच निमानी बस स्टॉप आणि मार्केट एरियाही अगदी जवळ आहे. Two and three B H K flats करिता टेरेसवर children's play area, garden section आणि सिटिंग एरियाही दिलेला आहे. आणि पेंटहाऊसला प्रायव्हेट टेरेस आहे, जिथं सिटिंग एरिया आणि बार्बिक्यू सेक्शन आहे. कॉमन टेरेस आणि प्रायव्हेट टेरेसला दोघांना अटॅच टॉयलेट बाथरूमही दिलेलं आहे.
आपल्या या प्रोजेक्टमध्ये two B H K flat हे दोन सायझेसमध्ये आहे, नऊशे एकसष्ट आणि एक हजार चौऱ्याऐंशी स्क्वेअर फीट. तसंच three B H K flat हे सोळाशे पंचवीस स्क्वेअर फीटमध्ये.
प्रोजेक्टचा डिटेल व्हिडिओ लवकरच चॅनलला येणार आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो नक्की करून ठेवा, जेणेकरून आपल्यापर्यंत अपडेट्स लवकर पोहोचतील. तर इतक्या प्राईम लोकेशनवर अतिशय सुंदर आणि लक्झरियस ॲम्युनिटीजमध्ये असलेल्या आपल्या या प्रोजेक्टमध्ये कमीत कमी फ्लॅट हा मात्र त्रेचाळीस लाख एकावन्न हजारापासून ऑल इन्क्लुझिव्ह निगोशिएबल आहे. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि साईट व्हिजिट करून इतके सुंदर फ्लॅट नक्कीच बुक करा. Thank you.